लोक कीर्तनाचे पैसे घेत नाही तर मग त्यांच्याकडे एवढे आश्रम, गाड्या काय त्यात? आणि ते स्वतः सांगतात की कीर्तनाचे पैसे घेऊ नका, कीर्तनाचे पैसे घेणं हे निषेध आहे, असं स्वतः कीर्तनाच्या माध्यमातून सांगतात, प्रचार करतात, स्वतःही कीर्तनाचे पैसे घेत नाही, पण त्यांच्याकडे पैसा येतो कुठून? त्याची शंकाही अगदी बरोबर आहे. अगदी ते समर्पक शंका त्यांनी निर्माण केली. त्याच्या शंकेचं समाधान आपण करण्याचा प्रयत्न करू. त्या कीर्तनकाराचं असं म्हणणं आहे की बाबा आम्ही जे कीर्तनाचे चाळीस पन्नास हजार रुपये जे काही मानधन ठरवून घेत असेल ते ठरवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला का त्रास होतो? कीर्तनाचे पैसे आम्हाला समाज देतो, आम्ही समाजाकडून कीर्तनाचे पैसे आम्ही घेतो, आणि मग तुम्हाला का त्रास होतो त्याच्यावाला? देणारेही तुम्ही नाही आणि घेणारेही तुम्ही नाही, मग तुम्ही कीर्तनाचे पैसे देतही नाही आम्हाला आणि तुम्ही स्वतः कीर्तनाचे पैसे घेत सुद्धा नाही, तर तुम्ही कीर्तनाच्या पैशाचा निषेध करणारे कोण? पहिलं उत्तर तर असं बाबा, तुम्ही जी शंका उपस्थित केली ना, तुम्ही स्वतः कीर्तनकार आहात, प्रतिष्ठित आहात, तुमचं नावही मी आज घेऊ शकत होतो, पण तुम्ही ना आम्ही काही वेगळे नाही, तुम्ही आमचेच आहात, त्यामुळे तुम्हाला बदनाम करण्यामध्ये आम्हाला आनंद नाही. दादा, जे कीर्तनाचे पैसे घेत नाही घेऊ नका असं जे वक्तव्य करतात ना कीर्तनकार मंडळी, जे काही प्रतिष्ठित मोठे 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 लोक बोलत असतील ते स्वतःच जवळ सांगत नाही, ते बगलातला सांगत नाही रे राजा. ते कीर्तनाचे पैसे घेऊ नका म्हणतात ना, तू तुकोबारायाचा गाथा वाच, ज्ञानोबारायाची ज्ञानेश्वरी वाच, गीता वाच, एकाही संतांनी असं सांगितलं नाही. प्रत्येक संतांचं वचन वाच. निष्काम निष्काम सेवेला प्रत्येक संतांनी महत्व दिलं आणि प्रत्येक संतांचे अभंग आहे की कीर्तनाची जर तुम्ही मानधन जर स्वीकारित असाल, कीर्तनाचं जर तुम्ही ठरवून पाकिट घेत असाल तर तुम्हाला नरकाला जावं लागेल. हे ते कीर्तनकार जे तुम्ही सांग म्हणतात ना, बाकी जे ब्रह्मचारी लोक असतात, मोठ्याल्या गाड्यात फिरतात, आश्रम बांधतात आणि कीर्तनाचे पैसे घेऊ नका म्हणतात, ते स्वतःच सांगत नसतात. पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही ज्ञानोबारायाला मानत नाही, तुकोबारायाला मानत नाही, सिद्ध होते याच्यावरून. जे तुकोबारायाने सांगितलं, तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती, द्रव्य घेऊन या कथा जरी करी तरी भंगो हरी देह माझा. अरे तुकोबारायांनी भगवंताकडे प्रार्थना केली, देवा माझ्या हातून जर ह्या भगवत कथेचा जर विक्रय होत असेल तर माझा देह भंगो. ही तुकोबारायाची मागणी आहे, मागणी वाचून पहा, गाथा वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, एकनाथ महाराजाचा गाथा वाचा, नामदेवरायाचा गाथा, सकल संतांचा गाथा वाचा. संत वाङ्मयाचा अभ्यास कमी पडतोय आपला. आपण याच्यावरून असं लक्ष देतं की आपण संत वाङ्मय वाचत नाही किंवा वाचून त्याकडे दुर्लक्ष करतो, त्याच्यावर आपला विश्वास नाही. पहिलं उत्तर तर असं की जे कीर्तनकार तुम्ही म्हणतात ना की कीर्तनाचे पैसे घेऊ नका म्हणतात, ते स्वतः बोलत नसून ते काय करतात तर संतांच्या प्रमाणाचा अनुवाद अनुवाद करतात, ते स्वतः सांगत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे आश्रम कुठून येतात? तुमचं जे वक्तव्य आहे ना की एका कीर्तनकाराकडे चार चार आश्रम कुठून येतात? बाबा, ते म्हणतात की चार चार आश्रम बांधण्यासाठी चार चार दोन दोन कोटीचे नाही, मी म्हणतो दोन दोन कोटीचेच म्हणता तुम्ही तरी, मी म्हणतो एक एक आश्रम दहा दहा कोटीचा असू द्या, तुम्ही चाळीस हजार रुपये घेता, ते दोन कोटीचा आश्रम बांधतात. आणि आतापर्यंत निष्काम कीर्तनकारांनी कोणताही निष्काम कीर्तनकार असा नाही की तो स्वतः म्हणतो की आमच्या आश्रमासाठी दोन लाखाची पावती फाडा आणि मग कीर्तन देतो, असा म्हणणारा या महाराष्ट्रात निष्काम कीर्तनकार नाहीये. उलट निष्काम कीर्तनकार सांगतात आम्हाला जर तुम्ही मानधन देत असाल तर आमचे कीर्तन घेऊ नका, आमची सेवा घेऊ नका, असे म्हणणारे कीर्तनकार महाराष्ट्रात आहेत. तुम्ही आणि बघा, फिरून पहा किती निष्काम कीर्तनकार आहेत. अरे इथपर्यंत निष्काम कीर्तनकार आहेत, ज्या ठिकाणी गेल्याच्या नंतर कीर्तन करतात तिथं पाणीही पित नाही, इतके निष्काम कीर्तनकार महाराष्ट्रात आहेत. आणि त्यांच्या जीवावर हा वारकरी संप्रदाय टिकतोय. भामट्यांनो, आपण आपल्या जीवावर टिकत नाही, आमच्या तुमच्या जीवावर टिकत नाही. आपण काय सामान्य व्यक्ती आहोत, फार थोर थोर व्यक्ती या संप्रदायात आहेत, त्यांच्या जीवावर हा संप्रदाय टिकतो. आपण संप्रदायाची काही सेवा करत नाही. कितीतरी महाराज मंडळी आहेत, चार चार महिने पंढरपुरात राहून साधकांना शिकवतात, गाथा सांगतात, ज्ञानेश्वरी सांगतात, व्याकरण शिकवतात. कितीतरी महाराज मंडळी आहेत, कितीतरी महात्मे आहेत. तुम्ही पंढरपुरात कधीतरी चातुर्मासात येऊन पहा, अरे काय स्वार्थ आहे त्यांच्यावाला. विद्यार्थ्यांना मोफत शिकवतात, साधक घडवतात, समाजाला ज्ञान देतात आणि तुम्ही त्यांच्यावर आरोप करणार. आपली दुर्दशा नक्कीच आता कलियुगाला प्रारंभ झाला असं म्हणावं लागेल, कलियुग वाढलं म्हणावं लागेल. ज्या दिवशी कीर्तनकार साधूची निंदा करतो काय म्हणावं लागेल. आणि तुम्ही म्हणता की चार चार आश्रम बांधण्यासाठी यांच्याकडे पैसे कुठून येतात. अरे बाबा, एक प्रमाण कायम लक्षात ठेवायचं माणसाने, अन्न मान धन येतो प्रारब्ध अधीन. तुम्ही कीर्तनाचे पैसे सोडा, तुम्ही कीर्तनाचे पैसे मागू नका, तुम्हाला ही तुमच्याकडे माग लागून पैसा येणार. तुम्ही जर नुसतं झोपून जर राहिले तरी तुमच्याकडे पैसा येणार, कारण की तुकोबारायाचे शब्द आहेत हे प्रारब्धावर असतं. ज्याचं प्रारब्ध असेल अन्नाचं, धनाचं, मानाचं, त्याला तो मिळणारच. चोरी करा, शेती करा, कीर्तन करा, व्यापार करा, काहीही करा, तेवढा पैसा तुम्हाला मिळणार. त्यामुळे कीर्तनाचे पैसे घेतले काय नाही घेतले काय, ते प्रारब्धात आहे तो भोग मिळणार. त्यामुळे तुकोबारायाचा गाथा मी वारंवार सांगतो, तुकोबारायाच्या गाथेचं आपण चिंतन करा, आपलं चिंतन कमी पडतंय. आणि तुम्ही सांगता की बाबा आम्ही चाळीस हजार घेतो आणि ते दोन लाखाची पावती फाडतात, मग त्यांच्यापेक्षा आम्ही पुरलो. तर तुम्ही पुरले तर आतापर्यंत तुम्ही संप्रदायाची काय सेवा केली? ते चाळीस हजार रुपये घेता तुम्ही एका कीर्तनाचे म्हणता ना, आम्हाला तर माहित नाही पण तुम्ही सांगता स्वतः. तर चाळीस हजार रुपये घेऊन तुम्ही जे घर बांधलं त्या घरामध्ये तुम्ही आतापर्यंत किती विद्यार्थी ठेवले? ते दोन कोटीचा आश्रम बांधतात, त्या आश्रमात किती विद्यार्थी राहतात, किती वारकरी राहतात, किती साधक राहतात आणि तुमच्या घरामध्ये किती साधक राहतात, याचाही तुम्ही विचार करायला पाहिजे. तुम्ही आतापर्यंत किती विद्यार्थ्याला ज्ञानेश्वरी शिकवली, किती विद्यार्थ्याला तुम्ही शिकवलं, किती विद्यार्थी विद्वान केले तुम्ही आतापर्यंत, किती विद्यार्थी घडवले? आणि त्या ब्रह्मचारी महाराजांना तुम्ही नाव ठेवतात, त्या महाराजांनी किती विद्यार्थी घडवले?
याचाही तुम्ही विचार करायला पाहिजे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी किती सेवा केली परमार्थाची, किती वारकरी वारकरी संप्रदायामध्ये जीवन झोकून दिलं आणि तुम्ही किती दिलं याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. असं बोलायला नाही पाहिजे. त्यामुळे तुम्हाला आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही कीर्तनाचे पैसे घ्या अथवा नका घेऊ, ते तुमचं मनावर आहे. तुम्ही तुकोबारायाचं मानत नाही त्या ठिकाणी अशा महात्म्याचं काय मानणार? पण अशी महात्म्यावर टीका करू नये. असं महात्म्याला जर टीका जर केली तर लवकरात लवकर आपल्या वारकरी संप्रदायाची दुर्दशा व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे तुमच्या तुम्हाला आमची हीच प्रार्थना आहे, तुमच्याकडे मागणी आहे आमच्यावली, तुम्ही कीर्तनाचे पैसे भरपूर घ्या, चाळीस हजार नाही चाळीस लाख घ्या, चाळीस कोटी रुपये घ्या, आमचं अजिबात त्याला काही म्हणणं नाही. कारण की ते तुमचं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. कारण की कर्माचा अधिकार हा स्वतंत्र भगवंतानी जर तुम्हाला दिला असेल तर तो हिरून घेण्याचा आमचा अधिकार नाही. तुम्ही स्वतः तुम्हाला तसं करायचं तसं करा, पण कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही महात्म्याला डाग लागेल, कोणाला गालबोट लागेल असं कोणालाही करू नका. कोणाला.